Akluj मध्ये दहशत चालू दिली जाणार नाही. भयमुक्त Akluj करण्यासाठी भाजप सर्वसामान्य नागरिकांना एकत्र घेऊन नगर परिषद निवडणूक लढवत आहे, असं विधान पालकमंत्री Jaykumar Gorhe यांनी केलेलं आहे. थेट Akluj मध्ये जाऊन मोहिते पाटलांना त्यांनी आव्हान दिले. कोणत्याही व्यापारी, दुकानदारांना दहशत दाखवलेली चालू देणार नाही. Akluj मधील नागरिक हे भयमुक्त वातावरणामध्ये काम करतील, असं वातावरण तयार होईल, असं पालकमंत्री Jaykumar Gorhe म्हणाले. Akluj नगर परिषदेच्या निमित्तानं इच्छुक नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या मुलाखती राम सातपुते, पालकमंत्री Jaykumar Gorhe यांनी घेतल्या आणि त्यावेळेला त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
Akluj शहरामध्ये जे वातावरण आहे, भयमुक्त वातावरण निर्माण करणं. Akluj शहर हे वेगानं डेव्हलप होत असताना इथल्या व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय, इथल्या डॉक्टरांना जो त्रास होतोय, इथल्या सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतोय, तो त्रास संपला पाहिजे आणि त्यांना आपला व्यवसाय मनसोक्त करता आला पाहिजे, भयमुक्त वातावरणात करता आला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून घेतोय.
त्यांनी कुठली आघाडी करायची काय, मुळात भारतीय जनता पार्टीतून त्यांना आता बेदखल केलेला आहे, त्यामुळे त्यांनी काय करायचं हा त्यांचा विषय आहे. मुळात ते मनाने शरीराने हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांनी काय करायचं हा त्यांचा विषय आहे. भारतीय जनता पार्टी इथल्या कार्यकर्त्याच्या जोरावरती निवडणूक ताकदीने लढेल.
Zee चोवीस तास.